नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाच्या सहा गोष्टी अशा पाहणार आहोत जे तुम्ही दावा दाखल करण्यापूर्वी त्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा हे सहा जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्याच्या आधारे आपण दावा दाखल करत असताना हे मुद्दे आधी आपण चेक केले पाहिजेत, नाहीतर विनाकारण आपल्याला आर्थिक त्रास, मानसिक त्रास आणि आपल्यावर केस उलटू शकते. अशा पद्धतीनं विचार करून केस दाखल करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामधला पहिला महत्त्वाचा मुद्दा, समजा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये सर्व्हिसला आहे, नोकरीला आहे आणि तुम्हाला तुमच्या बॉसनं किंवा मालकानं प्रमो प्रमोशन करण्यापेक्षा तुमच्या जो पाठीमागनं कामगार आला त्याला प्रमोशन करून दिलेलं आहे. त्यामुळं रागारागात तुम्ही मालकाला किंवा त्या बॉसला काहीतरी विचित्र असं काहीतरी बोलला आणि नोकरी सोडून आला आणि तुम्हाला कायद्यानुसार जर कोर्टामध्ये केस दाखल करायची असेल, रागारागात असताय तुम्ही, त्यावेळी आपला काय करतो हे माहीत नसतं. ही एक घटना झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपला एखादा पार्टनरशिपमध्ये व्यवसाय असतो आणि तो रजिस्टर पार्टनरशिप केलेली असते आणि अशा वेळी पार्टनरबरोबर काहीतरी वांदी निर्माण होतात आणि वांदी निर्माण झाल्या तर आपण रागाच्या भरात त्याला हिसका धावतो, काय करतोय बघतो, अशा पद्धतीनं रागाच्या भरात आपण केस दाखल करण्याचा निर्णय घेत असतो. मग त्यावेळी आपला राग आपल्याला काय करतोय, आपल्या आपण कुठल्या स्थितीत आहे हे आपल्याला कळत नाही. मग आपण गडबडीने वकील एखादा शोधण्याचा प्रयत्न करतोय, वकील मिळाल्यानंतर दावा दाखल लगेच करतोय आणि असा दावा दाखल करत असताना तुम्ही दहा वेळा विचार केला पाहिजे, कारण मग त्यामध्ये तुमचा नवरा बायकोचं भांडणं असतील, त्यामध्ये तुमचे भावाभावांची भांडणं असतील, रागाच्या भरात टेन्शनमध्ये एखाद्याला त्रास द्यायच्या उद्देशानं अशा पद्धतीनं जर तुम्ही दावा दाखल करत असाल तर तुम्ही दहा वेळा विचार करणं गरजेचं आहे. रागाची आई आणि भीक माग बाई असा प्रकार जो आहे तो होऊ नये आपल्या बाबतीत. त्यामुळं पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करत असताना रागाच्या भरात केस दाखल करताय का पहा, नाहीतर विनाकारण तुम्हाला नंतर शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होऊ शकतो. नंतर मग अशी पाळी येते की रागाच्या भरात केस दाखल कर केलेले असते, नंतर ती केस पाठीमागे घ्यावी लागत असते किंवा समजा दुसऱ्या पार्टीनं किंवा जो कामगार आहे त्याच्या मालकानं किंवा भावानं किंवा अशा पद्धतीनं काही डॉक्युमेंट कोर्टामध्ये हजर केलेले असताना तुमच्या काउंटर क्लेम केलेला असतो त्यावेळी तुम्हाला सदरचं प्रकरण हे तुमच्या अंगलट येऊ शकतं. त्यामुळं विचार करत असताना अतिशय फार महत्त्वाचा विचार करा की कोर्टामध्ये रागाच्या भरात भावनेशील होऊन किंवा भावना अनावर होऊन किंवा तुमचा अपमान झाला आहे म्हणून जर कोर्टामध्ये केस जर दाखल करत असाल तर अजिबात करू नका. कोर्टाची ज्यावेळी तुम्ही पायरी चढताय त्यावेळी महत्त्वाची गोष्ट कुठली पाहिली जाते, साक्षी बघितले जातात, पुरावे बघितले जातात आणि त्या पद्धतीनं तुम्ही निर्मळ मनाने कोर्टामध्ये आले का नाही हे आधी तुम्ही कोर्टामध्ये तुमचं बघितलं जातं. नाहीतर आनंदाच्या भरात, रागाच्या भरात किंवा भावनेच्या भरात जर तुम्ही कोर्टामध्ये गेला असाल आणि जर तुमच्याकडं साक्षी पुरावे योग्य रीतीनं नसतील तर तुम्ही शंभर टक्के केस हरू शकता. त्यामुळं फार महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे, रागाच्या भरात, टेन्शनमध्ये, भावनेशील, अपमान झाला म्हणून, कोणीतरी काहीतरी बोललो म्हणून कोर्टामध्ये दावा अजिबात दाखल करू नका. दावा दाखल करत असताना दहा वेळा त्याचा विचार करूनच कोर्टामध्ये दाखल करा. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळी तुमचं आणि ज्याच्यावर दावा दाखल करणार आहे त्याचं आधी जर चांगलं रिलेशन असेल, चांगलं नातं असेल आणि तुम्ही भावनेच्या आहारी जाऊन भागीदारी संस्था असेल तर तुम्ही पार्टनर म्हणून किंवा कामगार म्हणून असाल आणि त्या एखाद्या कंपनीमध्ये कामगार म्हणून असाल आणि त्यावेळी तुम्ही चांगलं काम करत असताना एखादा ईमेल तुम्ही त्यांना पाठवलेला असेल किंवा असा एखादा मेसेज पाठवलेला असेल की त्यामुळं तुम्ही जर रागाच्या भरात दावा दाखल केला आणि त्या ईमेलचा त्यानं गैरवापर केला किंवा तुम्ही अशी एखादी चूक केलेली असती कामावर असताना किंवा भागीदारीमध्ये किंवा तुमच्या भावाभावाच्यात अशी एखादी काहीतरी चूक केलेली असते की त्या चुकी ह्या त्यानं साठवून ठेवलेल्या असतात आणि वेग योग्य वेळी जर तुम्ही कोर्टात गेला असाल त्यावेळी ते पुरावा म्हणून तुमच्या विरोधात हजर करू शकतात. समजा तुम्ही कामगार असेल किंवा भागीदारमध्ये पार्टनरशिप असाल आणि एखादा चुकीचा व्यवहार तुमच्याकडे झालेला असेल आणि तो तुम्ही जर मान्य केलेला असेल, त्याद्वारे तुम्ही मेसेज पाठवले असेल किंवा ईमेल पाठवले असेल किंवा व्हॉट्सअपने एखादी व तुम्ही चूक कबूल केलेली असेल आणि तुम्हाला ह्या गोष्टी जर आठवत नसतील आणि समोरच्या पार्टीनं त्या जर ठेवलेल्या असतील पुराव्यासाठी आणि तुम्ही रागाच्या भरात जर कोर्टामध्ये दावा दाखल केला तर तुमच्या विरोधात असे ईमेल वगैरे ती पार्टी समोरची वापरू शकते. त्यामुळं रागाच्या भरात भावनेशील होऊन किंवा अपमान झाला आहे म्हणून कोर्टात अजिबात दावा दाखल करू नसता. दाखल करण्यापूर्वी फार मोठी काही गोष्टी तुमच्याकडं पुरावा म्हणून विरोध पार्टी हजर करू शकते, हिची पण तुम्ही आधी फार मोठी काळजी घेतली पाहिजे.
त्यानंतर महत्त्वाचा तिसरा मुद्दा जे येतोय, ॲक्ट, फॅक्ट आणि टॅक्ट. आता ॲक्ट, फॅक्ट, टॅक्ट ह्या तीन गोष्टी काय आहेत? ॲक्ट म्हणजे कायदा, कायद्याच्या तरतुदीतून तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल केली पाहिजे. त्याचबद्दल फॅक्ट म्हणजे जी काही घटना तुमच्याबाबत घडलेली आहे, कोर्टामध्ये तुम्हाला जाण्याची का पाळी आली आहे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जी तिसरी गोष्ट आहे ती टॅक्ट. टॅक्टचा अर्थ की जी काही घटना तुमच्याबाबत घडलेली आहे ते सुरुवातीपासून शेवटपातर एकसारखं एका जशी आपण सरळ रेष मारतो त्या रेषेमध्ये तुम्हाला ती घटना सांगता आली पाहिजे. कमी जास्त करून, मागचं पुढं करून, पुढचं मागं करून, अशा पद्धतीनं जर कोर्टामध्ये तुम्ही जर दावा दाखल करत असाल तर चुकीच्या पद्धतीनं मेसेज कोर्टासमोर जाऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जायचा जर निर्णय घेतलेला असेल तर कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही वकिलाचा सल्ला घेणं गरजेचं आहे. रागाच्या भरात तुम्ही वकील साहेबांना सांगून डायरेक्ट माझी केस दाखल करा असं म्हणू नका. त्यामध्ये कायद्यामध्ये जे काही तुम्ही केस दाखल करणार आहे, तुम्हाला कामावरून काढून टाकला असेल, भागीदारी पार्टनरशिपमध्ये काय प्रॉब्लेम असेल, पतीपत्नींना झगडा असेल, ह्यामध्ये तुमच्याकडं कायदेशीर प्रूफ काय आहेत? कारण कोर्टामध्ये भावनेला किंमत नसते. कोर्टामध्ये तुमचे साक्षी पुरावे हे बघितले जाते आणि त्याच्यावर निर्णय दिला जात असतो. त्यामुळं कायद्यामध्ये तुमची केस करेक्ट बसते का हे आधी तुम्ही चा चेक करणं गरजेचं आहे. आणि जी काय घटना घडली त्याबाबत तुम्हाला न्याय मागण्याचा अधिकार आहे का, ही फॅक्ट तुम्ही आधी बघितली पाहिजे. आणि सुरुवातीपासून जे काय घडलेलं आहे तुमच्या बाबतीत ते कायदेशीररित्या तुमच्या वकिलाला सांगून कोर्टामध्ये केस दाखल करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय खरं असेल, जे काय खोटं असेल ते तुम्ही तुमच्या वकिलाला सांगणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही जी सामंजस्यपणानं कुठलीही जर बाजू घेतली नसेल तर भविष्य काळामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळं कोर्टामध्ये केस दाखल करताना घाई गडबड, त्रास, अपमान झाला म्हणून अजिबात दाखल करू नका. त्यानंतर चौथा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. कोर्टामध्ये जर तुम्ही जायचंच ठरवलं असेल, घाई गडबडीनं तुम्ही जायचंच ठरवलं असेल तर तुम्ही पूर्ण तयारनिशी गेले पाहिजे. ज्या पद्धतीने युद्धामध्ये आपण संपूर्ण तयार करत असतो, घोडदळ किती, मैदान किती, साधारण मैदानाचं कार्यक्षेत्र किती आहे, आपलं सैनिक किती आहे, त्यांचं सैनिक किती आहे, त्यांच्याकडं काय आहे, त्यांच्याकडे तोफा आहेत, आपल्याकडे बंदूक, सगळ्या गोष्टीचा जसा युद्धाला जाताना पूर्वज आपले तयार करत होते त्या पद्धतीनं तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करत असताना जर तुम्ही कामगार असाल तर कामावर तुम्ही हजर कधी झाला, तुम्हाला ऑर्डर मिळाला आहे का, ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला कामामध्ये हजर घेतलं, त्यानंतर दोघांच्यामधलं जे काय ॲग्रीमेंट ठरलेलं असेल ते ॲग्रीमेंट सगळं तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही काम किती दिवस झालं, तुम्हाला नियमाप्रमाणे कायदेशीररित्या पगार किती मिळाला पाहिजे होता, तुम्हाला पगार किती दिला जातोय, अशा संपूर्ण इत्थंभूत माहिती जर तुम्ही कामगार असेल आणि दावा दाखल केला असेल तर या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर तुम्ही जर भागीदार पार्टनरशिपमध्ये असेल तर पार्टनरशिप करत असताना तुम्ही एकूण सभासद त्यामध्ये किती आहात, त्यानंतर तुम्ही भागभांडवल कसं उभं केलं, त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन कधी केलं, त्यानंतर तुम्ही ॲक्टिव्ह पार्टनर कोण, स्लिपिंग पार्टनर कोण, त्यामुळे भांडवल गोळा करत असताना कुणाची जबाबदारी होती, त्या पद्धतीनं संपूर्ण जे भागीदारी संस्थेबाबत जे काय तुम्ही भागीदारीमध्ये काम करताय त्या पद्धतीचे संपूर्ण पुरावे तुमच्याकडं असणे गरजेचं आहे. त्यामुळं पती पत्नी असाल तर सुरुवातीपासून तिच्या काय चुका झालेल्या असतील किंवा पती असेल तिचा त्याच्या काय चुका झालेल्या असतील ह्याचं संपूर्ण रेकॉर्ड वाईज किंवा पुरावा वाईज तुमच्याकडं सगळी इत्थंभूत माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही कोर्टामध्ये जात असताना त्याची कोर्टामध्ये जाण्यापूर्वी पूर्ण तयारीनिशी तुम्ही कोर्टामध्ये उतरला पाहिजे. उद्या विनाकारण त्यांनी काउंटर क्लेम करा, तुमच्या विरोधातच तुमच्याच दाव्यामध्ये जर दावा त्यांनी दाखल केला तर तुमच्या अंगलटी येऊ शकतो. अशा पद्धतीनं काळजी घेणं गरजेचं आहे. समजा तुम्ही जर कोर्टामध्ये दावा दाखल केला त्यासाठी तुम्हाला जे काय पुरावे असतील ते संपूर्ण पुरावा आधी गोळा करणे गरजेचं आहे. मग ते थोडा वेळ लागू दे तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करायला, पण लिमिटेशन पण पाहिले पाहिजे. लिमिटेशनमध्ये ते दावा तुम्ही दाखल करणं तितकंच गरजेचं आहे. लिमिटेशन गेल्यानंतर दावा जर दाखल केला असाल तर मग त्याला आणि पुढच्या कायदेशीर प्रोसेस वेगवेगळ्या येतात, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. पण तुम्ही लिमिटेशनमध्ये दावा दाखल केला पाहिजे आणि तुम्हाला त्याच्यासाठी लागणारे जे काही पुरावे असतील, जे काही साक्षीदार असतील, जे काही महत्त्वाचे कागदपत्र असतील ती संपूर्ण तुम्ही दावा दाखल पुर करण्यापूर्वी गोळा करणं अतिशय गरजेचं आहे. त्या पद्धतीनं तुमच्या दाव्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे याचा सुद्धा संपूर्ण तुम्ही लेखाजोखा तुमच्या वकिलाला तुम्ही देणं गरजेचं आहे. समजा तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करण्याशिवाय पर्याय नाही अशा स्टेजला जर येऊन पोचलेला असेल आणि तुम्हाला त्या मालकाविरोधात असू दे, भागीदार संस्थेच्या पार्टनरशिप असू दे किंवा पतीपत्नीच्या नात्याला किंवा भावाच्या विरोधात तुम्हाला केस दाखलच करायची असेल तर सुरुवातीला दाखल केस करण्यापूर्वी तुम्ही एक गोष्ट करू शकताय.
ती म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचवी आहे, तुम्ही त्या पार्टीला, समोरच्या पार्टीला लिगल नोटीस वकिलामार्फत तुम्ही नोटीस पाठवू शकता. आता ही नोटीस का पाठवायची? एक म्हणजे तुम्हाला जी काही तुम्ही पंधरा दिवसाची असेल, सात दिवसाची असेल किंवा एकवीस दिवसाची असेल, जी काही नोटीसमध्ये मुदत तुम्ही टाकताय ती नोटीस पुढच्या पार्टीला पाठवल्यानंतर तुम्हाला साक्षी पुरावा गोळा करण्यासाठी एक वेळ मिळत असतो. आणि दुसरी फार मोठी गोष्ट तुमच्या बाबतीत घडून येते, तुम्ही लिगल नोटीस पाठवल्यामुळं पुढची व्यक्ती कदाचित समझोतासुद्धा करण्यासाठी येऊ शकते. त्यामुळं तुमचा होणारा जो समजा त्या पार्टीनं तुमच्याशी समझोता केला तर तुम्हाला कोर्टाची पायरी चढावं लागणार असते, वकिलांची फी द्यावी लागणार असते, तुम्हाला त्याच्यासाठी वेळ जात असतो, तुमचा वर्षे दोन वर्षे पाच पाच दहा दहा वर्षेसुद्धा जाऊ शकतात. तुम्हाला होणारा मानसिक त्रास, आर्थिक ताण, शारीरिक त्रास आणि त्याचबरोबर रात्रीची झोप नसणे अशा पद्धतीचं अनेक त्रास तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळं दावापूर्व जर नोटीस पाठवली असेल तर नोटीसला समर्पक उत्तर दिले दिले नसले किंवा समझोत्याला आलं असेल समझोत्याला आले असेल तर तुमचं हे संपूर्ण खर्च वाचू शकतात. समजा योग्य रीतीनं उत्तर नाही दिलं आणि त्या पद्धतीनं समजा पुढची पार्टीसुद्धा कोर्टामध्ये जात असेल तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता, परंतु आधी लिगल नोटीस पावणं पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त शक्यतो जवळजवळ पन पंधरा ते वीस टक्के अशी प्रकरणं लिगल नोटीस पाठवल्यानंतर समझोता झालेले. त्यामुळं हा पाचवा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की तुम्ही दावा दाखल करण्यापूर्वी रागाच्या भरात एक लिगल नोटीस वकिलामार्फत पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त तुमचा दावा कॉम्प्रोमाइज होऊ शकतो. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे, जे काय तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना तुम्हाला एक म्हणजे राग आलेला असतोय, तुमचा अपमान कोणीतरी केलेला असतोय, पार्टनरशिपमध्ये चिटिंग झालेलं असते <clears throat> किंवा पतीपत्नीमध्ये वांध निर्माण झालेलं असते किंवा भावाभावांचं काहीतरी बिनसलेलं असते, अशा पद्धतीनं तुम्ही रागाच्या भरात कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही दावा दाखल करत असताना पूर्णपणे दावा तुमच्या वकिलांकडे तयार करून घेतल्यानंतर तो दावा दुसऱ्या वकिलांना दावणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणणारा एका वकिलाकडे गेला आणि तुम्ही दुसऱ्या वकिलाचा आणि ओपिनियन का घ्या म्हणताय, तर मित्रांनो माझं तुम्हाला सांगणं असेल, जसं एका डॉक्टरचं जर मत घेतलं असाल तर त्याचा रिपोर्ट वेगळा येऊ शकतो, दुसऱ्या डॉक्टरांचा मत घेतला असेल तर त्याच्यामध्ये रिपोर्ट वेगळा येऊ शकतो. अशा वेगवेगळ्या डॉक्टरांचं तुम्ही ओपिनियन घेतलं की प्रत्येक वेगळ्या डॉक्टरचं वेगवेगळं ओपिनियन होतं. तसंच वकिली क्षेत्रामध्ये सुद्धा प्रत्येक वकिलांचं काम करण्याची पद्धत वेगळी असते, बुद्धिचातुर्य वेगवेगळं असू शकतं. परत एका वकिलाला जे सुचतंय ते दुसऱ्या सुचू शकतेच असं नाही, दुसऱ्याला जे सुचतंय ते पहिल्याला सुचलंच असं नाही. त्यामुळं जे जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, त्यामुळं प्रत्येक वकिलांचा अनुभव वेगवेगळा असतो. त्या पद्धतीनं जे काय तुमच्या दाव्याविषयी त्या वकिलांना वाटतंय ते ते मांडत असतात. पण तुम्ही एक म्हणता, दोन म्हणता, तीन वकिलांचा जर तो ड्राफ्ट डाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीनं जी काय असेल ती कन्सल्टन्सी त्यांची फी देऊन चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही दावा दाखल केला असा तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही रागाच्या भरात जरी कोर्टामध्ये केस दाखल जरी केली सा तरीसुद्धा तुम्ही तुमची केस ही शंभर टक्के जिंकू शकताय. अशा पद्धतीनं तुम्ही केसचा जर निर्णय घेतला तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही केस जिंकू शकताय. पण माझं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणं असं असेल, रागाच्या भरात तुमचा केस दाखल करू नका. तुमचा कुठं कुणीतरी अपमान केला आहे म्हणून केस दाखल करू नका. बहीण भावांचं भांडण झालेत, भावांची वांदी झालेत किंवा पतीपत्नीची वांदी झालेत आणि रागाच्या भरात, भावनेच्या भरात अपमान झाला आहे म्हणून पळत पळत गेला, कोर्टात दावा दाखल केला आणि अंगलट येऊन पडला, अशा पद्धतीची तुमची पाळी होऊ नये. पण दावा दाखल करत असताना दहा वेळा विचार करणं ही माझं तरी तुम्हाला सांगणं असेल. जर दावा दाखल करायचा असेल तर मग पर्यायाने त्यासाठी तुम्ही जय तयार केली पाहिजे. संपूर्ण जे काय साक्ष असतील, पुरावे असतील, कागदं असतील, जे काय असेल आणि ज्या काय आपल्या खऱ्या खोट्या चुका ज्या काय असतील त्या सगळ्या तुम्ही हजर करणं कोर्टामध्ये गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं चांगलं तुमची बाजू असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमचा दावा जिंकू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.